नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईत ठाकरेंचा भगवा फडकणारच. आगामी महानगरपालिका निवडणुकीत ठाकरेंची मजबूत पकड, घेतला महत्त्वाकांक्षी निर्णय. राजकीय वर्तुळात एक मोठी रणनीती, ठाकरेंचा मोठा मास्टर स्ट्रोक. नेमकी काय आहे ठाकरेंची रणनीती, पाहूया सविस्तर. आगामी महानगरपालिका निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना प्रत्येक पक्ष आपली ताकद पणाला लावताना दिसत आहे. त्यात मुंबई आणि ठाकरे हे समीकरण गेल्या काही दशकांपासून प्रत्येकाला पाहायला मिळत आहे. येणारी महानगरपालिका निवडणूक आणि बदललेल्या राजकीय समीकरणांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपली पकड अधिक मजबूत करण्यासाठी कंबर कसली आहे. महानगरपालिका निवडणुकीत अधिक जनसंपर्क कशा पद्धतीने साधला जाईल, जनतेशी आपण कशा पद्धतीने अधिक जोडले जाऊ आणि पक्षाला कशा प्रकारे अधिक बळकटी मिळेल यासाठी ठाकरेंनी नवनवीन उपाययोजना करण्याचं जणू काही धोरणच अवलंबलं आहे. संघर्षाच्या काळातून फिनिक्स पक्षासारखी भरारी घेण्यासाठी ठाकरेंची शिवसेना सज्ज आहे. निष्ठावंतांची साथ असताना मुंबईच्या विकासाची नवी वाट महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर सुरूच राहणार आहे. एवढा आत्मविश्वास, निष्ठावंत शिवसैनिक, ठाकरेंप्रती असलेली निष्ठा आणि भगव्याशी असलेले इमान, जनतेचं ठाकरेंशी असलेलं प्रेम, शिवसैनिक जणू काही भगवा फडकण्यासाठी सज्जच झाले आहेत. शाखा हे शिवसेनेचे शक्तिस्थान मानले जाते. शिवसेनेच्या स्थापनेपासून शाखा हे केवळ राजकीय कार्यालय नसून स्थानिक लोकांसाठी मदतीचे केंद्र राहिले आहे. नवीन शाखांमध्ये काम करण्यासाठी युवा पिढीला संधी देऊन तरुण नेतृत्वाची नवीन फळी तयार करून मातोश्री आणि सामान्य शिवसैनिक यांच्यातील संपर्क संवाद अधिक सुलभ करणे हे प्रमुख उद्दिष्ट आहे. ठाकरेंनी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर 100 नवीन शाखा उघडण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला आहे. गद्दारांना चोख प्रत्युत्तर आणि मुंबईकरांना हक्काचा आधार देण्यासाठी उद्धव ठाकरेंचा हा मास्टर स्ट्रोक मानला जातो.